सिंदखेड पोलीस स्टेशनच्या वतीनं दर्पण दिनाचं औचित्य साधून सर्व पत्रकारांना आमंत्रित करून सहाय्यक पोलीस निरीक्षक किनगे यांच्या हस्ते पत्रकारांना शाल, वही, पेन देऊन पत्रकारांचा सत्कार आणि सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ पत्रकार त्र्यंबक पुनवटकर तर राजू पडलवार यांची उपस्थिती होती. ज्येष्ठ पत्रकार राजकुमार पडलवार यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना तालुक्यातील राजकीय पक्षांच्या नेत्यांना पत्रकार दिनाचा विसर पडल्याची खंत व्यक्त करत पत्रकार संघटनेच्या वतीनं तालुक्यातील सर्व राजकीय पक्षांच्या नेत्यांचा जाहीर निषेध केला. तर सिंदखेड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशांत किनगे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक राजकुमार पडलवार तर सूत्रसंचालन सुभाष खडसे यांनी केलं. यावेळी पत्रकार संजय सोनटक्के, बाबाराव खंदारे, साजिद खान, सचिन जाधव, दिनेश चव्हाण, अमजद खान, नितीन कन्नलवार, जावेद शेख, रज्जाक शेख, अरुण पवार, प्रवीण बिराजदार, विनोद कांबळे, नितीन बनसोडे, पंकज जयस्वाल, संजय सिद्धेवार, रमेश राठोड, विश्वनाथ तसंच महिला पत्रकार सविता राठोड, सुरेखा तळणकर यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी police head constable Pathan, Praful Pawar तसंच महिला पोलीस कॉन्स्टेबल माधवी पाटील यांनी विशेष परिश्रम घेतले होते. प्रतिनिधी Sachin Jadhav, N T V news Marathi, Nanded.